तर मित्रांनो, सलाम, नमस्ते, केम छो, कसं काय? Welcome back to my channel. आणि आता वाजलेत सकाळचे 5:30 आणि आता 7:30 वाजता माझे 12 वाजणार आहेत, कारण का आता 7:30 वाजता माझा पेपर आहे आणि तो पेपर लिहायला मी चाललो आहे. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत दादरला मठात. तर आणि खरं बोलू तर माझं पेपरचं काहीच वाचून झालेलं नाही आहे, कारण का पूर्ण दिवस वेळच नाही भेटायचा, कारण का ब्लॉग चालू असायचा आणि त्यानंतर दिवसभर ब्लॉग चालू असायचा, मग संध्याकाळ होतो ब्लॉग एंड व्हायचा, मग त्याच्यानंतर एडिटिंग राहायची. माईक नाही लावला आहे मी, कारण का म्हणजे माईक आहे बॅगेत पण मी लावलं नाही, कारण का सकाळी तसं जर शांतता असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅव्हल करता करता ते खाली नाही पडलं पाहिजे म्हणून. आणि मी बोलत होतो की मी व्लॉग, एक मिनटं लाईट, तर मग मी माझा व्लॉग असायचा, त्याच्यानंतर संध्याकाळ होतच मला एडिटिंग करायची असायची. एडिटिंगला पूर्ण एक रात्र लागायची. त्याच्यानंतर थंबनेल वगैरे एडिट करून ज्या दिवस मी व्लॉग पोस्ट करायचो त्या ऑलरेडी दुसरा व्लॉग चालू झालेला असायचा. तर असं करण्या करण्यामध्ये अभ्यासाला वेळच नाही भेटला आहे, म्हणून माझी स्टडीज नाही झाली. फर्स्ट टाईम मी एवढा अनप्रिपेअर्ड आहे माझ्या एक्झाम्ससाठी. तर बघूया आता काय होतं, पण त्यानंतर मजा येणार आहे, कारण का आपण दादरला जाणार आहेत मठात स्वामींच्या. तर मग शेवटपर्यंत पाहत राहा. तर फ्रेंड्स, आता आपण पोचलो बोरिवली स्टेशनला आणि माझा UPI काम नाही करत आहे, म्हणून आपण इथे तिकीट काढायला आलो. म्हणजे UTS app काम नाही करत आहे, UPI काम करते की नाही बघूया आता. मित्रांनो, मशीन पण काम नाही करत आहे आणि माझ्याकडे कॅश नाही आहे, म्हणजे तिकीटसाठी आहे एवढी तर आहे, पण मला UPI नाही करायचं होतं. तर फ्रेंड्स, आता आपण ट्रेनमध्ये चढलो आहे आणि पूर्ण ट्रेन खाली आहे, माहिती आहे. अशी जर ट्रेन रोज खाली राहिली तर किती मजा येईल. तर फ्रेंड्स, आता आपण पोचलो आणि आपण पेपर चालू व्हायच्या एक तास आधीच पोचलो, पण पेपर म्हणजे एक्झाम हॉलमध्ये आपल्याला अर्ध्या तास आधी जायचं, म्हणजे 7 वाजता, म्हणजे आपण अर्ध्या तास आधी पोचलो आहे. आणि मला खरंच नाही माहिती मी पेपरमध्ये काय लिहिणार आहे, पण पेपर खाली नाही सोडणार आहे. तर फ्रेंड्स, आता आपण चाललो कॉलेजच्या दिशेला.
तर फ्रेंड्स, आता माझा पेपर झाला आहे आणि मी पेपर खाली नाही सोडला, सगळं लिहिलं आहे. येत काय नव्हतं तरी पण मी सगळं अटेम्प्ट केलं आहे. आता बघूया किती मार्क्स भेटतील ते. आणि मी आता कॉलेजच्या बाजूच्या गार्डनमध्ये आलो आहे टिफिन खायला, कारण का माझी मम्मी आणि हे लोक फॅमिली आता येणार आहे तिथे, म्हणजे दादरला आम्ही लोक मठात जाणार आहे. तर पहिले मला विलेपार्लेवरून पिक करतील आणि मग आम्ही लोक सगळे मठात जाऊ दादरला. तर मग आता मी टिफिन खातो, नंतर भेटूया. तर फ्रेंड्स, आता आपण चाललो आहे घरी, कारण का माझी मम्मी मला बोलली की तिला यायला लेट होणार आहे. तर मग मी घरी जाणार आणि मग घरी जाऊन मग आम्ही लोक आमच्या मामाच्या गाडीत मठात जाणार आहे. तर आत्ता पहिले आपण घरी जाऊया आणि मग नंतरला आपण मठात जाऊया. तर फ्रेंड्स, आता आपण पोहोचलो बोरिवलीला आणि आता घरी जाणार. मी तर झोपणार आहे. मी सकाळीपासून एवढा लवकर उठलं सकाळपासून, तर मला जाम झोप लागते. आणि नंतर मग उठून मठात जाणार आहे आम्ही सगळे लोक दादरच्या. तर मित्रांनो, आता आपण लोक चाललोय या गाडीने. का आम्ही लोक तर जाणार होतो लोकलनी, पण मामाची गाडी आम्ही लोकांनी बॉरो केली, कारण का माझी आजी आहे तिला लोकल ट्रेनने प्रवास करायला नाही आवडत म्हणून. पण घेणार एक दिवस आम्ही स्वतःची गाडी, मीच घेणार. फक्त थोडं अजून माझं यूट्यूबवरती अजून सबस्क्रायबर्स वगैरे झाले त्यानंतर, आणि मग नंतर मग कुणालाच नाही मागणार, स्वतःच्या गाडीने निघणार. मम्मी हाय बोल.
मला नाही माहित मग तुला काय.
तर फ्रेंड्स, आपण आता पोचलोय मठाकडे. खूप मोठी लाईन मोठी आहे आज, कारण का आज गुरुवार आहे. आणि ही माझी मम्मी आणि पप्पा बाईकने आलेत आणि आम्ही चार जण स्कूटर बोलणार होतो, आम्ही चार जण फोर व्हीलरने आलोय.
जास्त टेन्शन नाही.
तर फ्रेंड्स, आता आमच्या लोकांचं दर्शन झालंय आणि खूप चांगल्यापैकी झालंय. मम्मी, तुला काय बोलायचं?
स्वामींचं दर्शन घेऊन मनाला खूप असं शांतता वाटली, खूप छान वाटलं स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर. तुम्हाला वेळ मिळाला का तुम्ही पण दर गुरुवारी येऊन इथे, दर गुरुवारी नाही पण कधीतरी महिन्याचे एखाद गुरुवारी येऊन दर्शन घ्यायला हरकत नाही.
तर फ्रेंड्स, कधी तुम्हाला पण वेळ भेटला, जसं मम्मीने सांगितलं, तर तुम्ही पण इकडे या, तुम्हाला पण चांगलं वाटेल. स्वामी तुमच्या मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आज आहे दुसरा दिवस आणि काल रात्री यायला आम्हा लोकांना खूप जास्त उशीर झाला, कारण का रस्त्यावर खूप खूप ट्रॅफिक होती आणि तुम्हाला तर माहितीच आहे मुंबईची ट्रॅफिक, आणि त्यामुळे आम्ही लोक जास्त दमलो होतो. म्हणून मी रात्री हा व्लॉग एंड नाही केला, आत्ताच हा व्लॉग एंड करतोय सकाळी उठून. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमचा आवडीचा पार्ट कमेंट करून सांगायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय.
Thank you.